ऐंशी फूट जमीन काळीची प्युअर, बोर आहेत, विहिरी आहेत.
महामार्ग झाला, कोणी शेतकऱ्याचे टमाटे गेले होते त्याच्यावरून तुम्ही पाहितलं, दाखिलं तुमच्या कॅमेऱ्या थ्रू, कोणाचं काय भलं झालं? अहो उलट नुकसान केलं त्या बाजूच्या शेतकऱ्याने सुद्धा. त्याला म्हणलं आता यायला एवढ्या वर सोडायला, दुमार जर आले तर त्याचे तंगडे तर ठेवणारच नाहीत पहा. आज
आणि जर जगणच जर हिसकावून घेत असताल तर आम्ही का भिका मागायच्या?
काय होणार आहे शक्तिपीठ होल्यानं? अहो आम्हाला भिकाला लावणार आहे तुम्ही ते शक्तिपीठ करून.
तुम्ही इतर राजकीय पक्ष फोडले असताल, परंतु शेतकऱ्याच्या जीवावर जर तुम्ही वरवाटा फिरवत असाल तर याद राखा, हे शेतकरी तुमच्या बुडावर लात मारून तुम्हाला खाली बसवल्याशिवाय राहणार नाही.
शेतामध्ये दुष्काळ, अतिवृष्टी झालेली आहे, पंचनामे करायला तलाट्याला वेळ नाही, मंडळ अधिकाऱ्याला वेळ नाही, आणि मग मोजणीसाठी तुम्ही काय इतकं उत्सुक होऊन तलाठी
वीज भरून तातडीची वर्ष वर्ष मोजणी येत नाहीत, परंतु त्याच्यासोबत त्या दिवशी दोन अधिकारी मोजणीसाठी आलेले होते. हे एकीकडं मुख्यमंत्र्याचा रेटा म्हणून, त्याच्या स्वप्नातला रोड म्हणून अधिकारी पळायला लागलेले आहेत.
स्टोरी डॉट कॉमच्या या विशेष व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी राजेश. तुम्ही सध्या पाहताय की मी सध्या परभणी जिल्ह्यातल्या पिंगळी रोडवर आहे. राज्यभरात शक्तिपीठ महामार्गाला जोरदार विरोध होताना दिसत आहे. तर काही दिवसांपूर्वी परभणी जिल्ह्यात जोर पाऊस सुरू असताना शक्तिपीठ महामार्गाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी अधिकारी आले होते आणि या अधिकाऱ्यांना इथल्या शेतकऱ्यांनी अक्षरशः हाकलून लावलं. त्यांना कुठलीही पाहणी करू दिली नाही की कुठलीही मोजणी करून दिली नाही. कारण काय, तर इथली जी जमीन आहे तुम्ही पाहू शकता, तर ह्या मार्ग या मार्गातून हा शक्तिपीठ महा महामार्ग जाणार आहे आणि जमीन अगदी सुपीक आहे. जवळपास साठ सत्तर ऐंशी फुटापर्यंत काळी जमीन आहे आणि या जमिनीवर जर शक्तिपीठ महामार्गाची उभारणी करायची असेल तर जो लागणारा मुरुम आहे किंवा जी लागणारे जे मटेरियल आहे ते मोठं मोठ्या प्रमाणात लागणार आहे आणि जमीन देखील या शेतकऱ्यांची बाधित होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. तर आपण शेतकऱ्यांशी विचारूयात की त्या दिवशी नेमकं काय झालं होतं. पाऊस आला असताना शेत तुमची शेताची पाहणी किंवा मोजणी करण्यासाठी शक्तिपीठ महामार्गाचे अधिकारी आले होते, नेमकं काय घडलं होतं?
त्यांनी सांगितलं बुवा असं असं आम्ही एकोणीस आठला इथं मोजणीसाठी आले.
हम्म हम्म
आम्ही पूर्ण शेतकऱ्याला बोलावलं आणि त्याला म्हणलं तुम्ही जर खबरदार आमच्या जर जमिनीवर पाय जरी ठेवला तुम्ही एक तुम्हाला इंचभर सुद्धा आम्ही जमीन देणार नाही आणि इथून तुम्ही पळते होता का जीवाला मुक्ता. आम्ही हातात रुमणे काठ्या चापकं याचे घेऊन आम्ही आमचं रेडी होतो. तर त्याच्यामध्ये ते काय झाले पुन्हा मोजून म्हणले आम्हाला वरून अधिकाऱ्याचा जोर यायला, दाब यायला यायला. मग मी आम्हाला तुमच्या मायला इथंच कसा कंड यायला म्हणलं, तिकडं माय घाला ना म्हणलं, हा तीन तीन बार आम्ही जमीन गेले, आम्ही काय खायचं, भीक मागायची का? आणि ह्या माजर चोदायचे हजारो एकर जमीन याच्या वावरातून घाला ना, आम्हाला दोन दोन चार चार एकर मधला जमीन येतात आणि तुम्हाला आमचं का जे कोण झालं?
ज्यावेळेस अतिवृष्टी होती किंवा त्यावेळेस जे शेतकऱ्यांचं नुकसान होतं त्यावेळेस पंचनामे करायला अधिकारी येत नाहीत, पण हे भूसंपादन किंवा मोजणी करायला करायला हा
हो. पंचनामा हा भूसंपादन म्हणजे अगोदर येतात. आम्ही मग तसंच एस डी ऑफिस मध्ये ह्या त्याला घेऊन गेलो होतो अधिकाऱ्याला, एस डी ओ भोसले आहेत त्याच्याकडे गेलो, ते म्हणले मी नाही पाठवलं.
हा हा हा
मग आम्ही त्याला धरलं होतं तिथं ऑफिसमध्ये, नाही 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 नाही, मग चळचळ कापायला लागले.
हा
हे काय असं राजकारण चाललेलं आहे? भडवा म्हणलं आम्ही तुम्हाला वाटण ते पहिली मजूर हे करू आपली कर्जमाफी, कुठं काय केलं?
का विरोध का आहे तुमचा नेमका शेतकरी?
विरोध का म्हणजे ऐंशी फूट जमीन काळीची प्युअर, बोर आहेत, विहिरी आहेत, एकदम जायकवाडीचं पाणी येत आहे. शंकरराव चव्हाण बिचारे मरून गेले, त्यांना पैठून पाणी इथं आणून आम्हाला दिलं आणि हे माधरचोद आमच्या जमिनी हिसकावून घेतात, हे कोणता न्याय आहे?
किती अधिकारी आले होते त्या दिवशी?
त्या दिवशी जवळपास आठ अधिकारी आले होते, पण ते आता सरकारला म्हणाव का हेच काही कळण झाले.
हम्म हम्म हम्म
आता आमचे वावर समजे पाण्याखाली हेच आणि याला शक्तिपीठ महामार्ग मोपायचा आहे, व्हायचा आहे, म्हण करायचा आहे. काय फडणवीस साहेबा सुद्धा चाललंय हे काही कळत न झाले. आता शेतकऱ्याला डायरेक्ट त्याला पुण्याला कुठं मुंबईला कामाला धाडायचे काय की बहुतेक. आमचं जीवन शेतीवर आहे समजा, आमची तीन चार एकर जमीन आहे ती टोटल शेत चालली द्यायची शक्तिपीठ मध्ये. आता विहीर आहे समजा, बोर आहे, कॅलेन खाली भिजतंय जे राहिलेलं क्षेत्र आहे समजा, तरी पण या फडणवीस साहेबाचं काय त्या रोडवर एवढं आड आहे? बरं शेतकऱ्याचं भलं म्हणायत. आता हे समृद्धी महामार्ग झाला, कोण्या शेतकऱ्याचे टमाटे गेले होते त्याच्यावरून तुम्ही पाहितलं, दाखिलं तुमच्या कॅमेऱ्या थ्रू, कोणाचं काय भलं झालं?
हम्म
अहो उलट नुकसान केलं त्या बाजूच्या शेतकऱ्याचे सुद्धा.
हम्म
काय होणार आहे शक्तिपीठ होल्यानं? अहो आम्हाला भिकाला लावणार आहे तुम्ही ते शक्तिपीठ करून. फडणवीस साहेबाला कळाय पाहिजे त्याला. अहो स्वतः तुम्ही त्या दिवशी पाऊस पडला, आमचे शेत मोपाई सोडून तुम्ही डायरेक्ट अधिकारी धाडले तुम्ही डायरेक्ट की बाबा शक्तिपीठ करायचं. अरे ते आमचे पाऊस पाहणं काय झाले पिकानं, नाही तर काय करा तुम्ही आम्हाला. आता एक तर त्या दिवशी त्याला सोडलं, आम्ही मुद्दाम त्या डीजे पैसे गेलो त्याला घेऊन त्या अधिकाऱ्याला, त्याला म्हणलं आता यायला एवढ्या वर सोडायलो, दुमार जर आले तर त्याचे तंगडे तर ठेवणारच नाहीत पा अजिबात.
हम्म हा हम्म
अहो ते आमचे शेत मोपायचे हे करायचं, भिज पाण्याखाली गेले शेत ते गेलं कोणकड, याला शक्तीपीठच पडले.
हम्म
आमचे पिकं पाण्याखाली पवायले ते गेलं कोणकड, कोणता अधिकारी आला नाही, तलाठी नाही, काहीच घेणं देणं नाही कोणाला. आमचे पिकं जळो का काही जळो, पण त्याला शक्तिपीठ मात्र आवर्जून करायचं आहे आणि आम्हाला इथून भिकाला लावायचे, त्याचं दुसरा काहीच उपदेश नाही त्याला.
अ, तुम्ही कुठे होतात नेमके त्या दिवशी अधिकारी आल्याच्या नंतर?
मी गावात होतो.
हम्म
तलाठी साहेबाचा मला फोन आला की शक्तिपीठ मोजणीसाठी आम्ही आलो.
हम्म
मग आम्ही सगळे दहा बारा जण जमलो.
हम्म
आलते तलाठी, मंडळ अधिकारी आणि त्या मोनार्च कंपनीचे जे अधिकारी आहेत ते एक आले होते.
हा हा
ते आल्यावर म्हणले आम्ही मोजणीसाठी आलो. मी म्हणलं आमचा प्रचंड विरोध आहे, गेल्या वेळेस आलते तुम्ही, तुम्हाला गेल्या वेळेस सुद्धा मोजू दिलं नाही, आज आलेच का असा प्रश्न विचारला असता ते म्हणले वरून आमचा प्रोग्रामच ठरलेला आहे.
हा हम्म
म्हणलं तुमचा प्रोग्राम ठरलेला आहे, इथं शेतामध्ये दुष्काळ अतिवृष्टी झालेली आहे, अ, पंचनामे करायला तलाट्याला वेळ नाही, न- मंडळ अधिकाऱ्याला वेळ नाही, आणि मग मोजणीसाठी तुम्ही काय इतकं उत्सुक होऊन तलाठी आणि मंडळ अधिकारी घेऊन तुम्ही यायले?
हम्म हम्म हम्म.
मग असं म्हणलं ते वरूनच आहे. मग मी म्हणलं चला बसा गाडीत, किशोर भाऊला घेऊन आम्ही डायरेक्ट एस डी एम ऑफिसला गेलो. एस डी एम बी तेच उत्तर, दुसरं उत्तर नवीन त्याच्याकडे काहीच नाही. वरूनच आमचा प्रोग्राम लावलेला आहे, वरूनच प्रोग्राम लावलेला आहे. वरून कोण आहे वरचं ते तरी आम्हाला सांगा ना. मुख्यमंत्री आहे का कोणता अं, फडणवीस आहे का त्याचा अजितदादा आहे का ते अं, शिंदे आहे, कोण कोणापाशी आमची व्यथा कोणाजवळ मांडावा आम्ही?
हम्म.
शक्तिपीठ नको हे आम्हाला, आमची काळी जमीन कोणाला द्यायचीच नाही. एक शंभर टक्के आमचा आमचे बघा ना आता हे ऊस, क- सोयाबीन, कापूस, गहू असे भिजवणी खालील सर्व पिकं आम्ही घेतो आणि ह्या पिकातून आम्हाला पाणी आहे, सगळं व्यवस्थित आमचं जगणं त्याच्यावर आहे.
का कशामुळे नाही द्यायचे?
आणि जर जगणंच जर हिसकावून घेत असताल तर आम्ही का भिका मागायच्या किंवा काय तुमच्या कंपन्यामध्ये मोठमोठ्या कंपन्या मुख्यमंत्र्याच्या, आमदाराच्या, खासदाराच्या त्याच्यात आम्हाला झाडू मारायला नोकरीला ठेवणार असताल तर घ्या मग आमच्या बळजबरी जमिनीत झाडू लावा मारायला तिथं. आम्हाला दुसरे तर काही कामं येणारच नाहीत, फक्त झाडू पोचा मारायला ठेवणार आहेत त्याच्या कंपन्या टाकून तिकडे.
शक्तिपीठ महामार्ग झाल्याच्या नंतर एक मोठी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे की त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. मग तुमचा विरोध काय आहे?
फायदा कसा होईल सर? ते रोड किती चाललाय ते माहित नाही.
त्याच्यावर रोड ट्रॅक्टर जाणार आहे आमचं त्याच्यावर.
शेतकऱ्याचं आमचं जे सर्वसाधारण शेतकरी जे आम्ही इथं अल्पभूधारक, त्याचं काय जाणार आहे त्या रोडहून? त्याचं काय जाणार? काहीच जाणार नाही. ते मोठमोठ्या कंपनीचं हे ते नेतात, पण आम्ही उद्ध्वस्त, आमचं जीवन उद्ध्वस्त व्हायलंय. त्याच्यामुळं आम्हाला हे शक्तिपीठ महामार्ग नको आहे.
तुम्हाला तुमचं नाव काय, किती एकर जमीन आहे?
मी नामदेवराव अवचार, आम्ही रहिवासी कारेगावचे आहेत. आमची इथं पिंगळीला जमीन आहे. आपण ज्या ठिकाणी उभं राहिलो हीच जमीन आमची आहे. बघा तुम्ही दाखवा जरा असं फडणवीस साहेबाला हा ऊस, सोयाबीन हे दाखवा, विहीर आमची, आखाडा, एवढं आमचं उद्ध्वस्त व्हायलंय.
हम्म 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 ह्या तुमचा आखाडा जाणार आहे.
हा, हे सगळं आमचं चाललंय ह्या विहिरीसहित.
हा,
मग सांगा तुम्ही आम्ही करायचं काय? एवढं गेल्याच्या नंतर आम्हाला आयुष्यात कुठं जमीन भेटेल का ह्या रोडला?
पण कुठेतरी विकासाच्या दृष्टिकोनातून रस्ते पण होणं गरजेचं असतं ना.
विकास विकास कोणाचा होणार याच्यात? शेतकऱ्याचा का विकास आहे? मोठ्या उद्योगपतीचा विकास याच्यात, शेतकऱ्याचं काहीच नाही ना हो. काय त्या रस्त्या वीस फूट उंच आम्ही का हॉटेल टाकणार का काय? काय करणार तिथं? हे तरी जमीन लेवल रस्ता आहे, आम्ही इथं चहाची टपरी टाकूत, रसवंती टाकूत, पोट भरूत.
हम्म
त्या वीस फुटावर काय करणार आम्ही? सगळं मोठाले लोक करणार. आम्ही तर पुण्या मुंबईलाच कामाला जाणार, बिगारी कामाला.
हम्म माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत आणि इथले काही पदाधिकारी देखील आहेत. आपण त्यांना विचारू की परभणी जिल्ह्यात किती शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे?
जवळपास दीड हजार शेतकऱ्यांची जमीन चालली आणि ती अठराशे एकर जमीन जात आहे. जी जमीन जाणार आहे ती अत्यंत सुपीक जमीन आहे आणि अशी जमीन गेल्यामुळं शेतकरी संपूर्ण उद्ध्वस्त होणार आहे. अगोदरच विद्यापीठ येऊन त्यांनी बी हजारो एकर जमीन गेली, ह्या शक्तिपीठामध्ये हजारो एकर जमीन जाणार आणि इथला शेतकरी मात्र नागावल्या जाणार. लोकसभेच्या निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर या राज्य सरकारनं काहीतरी केलं पाहिजे, जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष दिले पाहिजे म्हणून शक्तिपीठ महामार्गाला विरोध होत होता. त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी तोलून मोलून शब्द दिलेला होता की हा महामार्ग आम्ही रद्द करणार आहोत.
हम्म, की आम्ही रद्द करतो.
म्हणून इथल्या शेतकऱ्यांनी आणि राज्यातल्या शेतकऱ्यांनी या सरकारला मतं मारली. हे सरकार निवडून आलं. एकनाथ शिंदेला सोयीनं बाजूला करून फडणवीस सत्तेत बसले आणि फडणवीसांनी आपली खेळी खेळायला सुरू केली. तुम्ही इतर राजकीय पक्ष फोडले असताल, परंतु शेतकऱ्याच्या जीवावर जर तुम्ही वरवाटा फिरवत असाल तर याद राखा, हे शेतकरी तुमच्या बुडावर लात मारून तुम्हाला खाली बसवल्याशिवाय राहणार नाही.
ही ठिकाण आहे की ह्या ठिकाणाहून शक्तिपीठ मार्गाची जी रेखा केलेली आहे, त्या दिवशी अधिकारी आले होते, त्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी बोलणी केली आणि त्याच्यानंतर तुम्हाला शेतकऱ्यांनी माहिती दिली. तर तुम्ही एस डी एम कार्यालय किंवा सरकारी परभणीला जिल्हाधिकारी कार्यालयात गेला होता, नेमकं तिथं काय बोलणं झालं?
खरं तर एकीकडं परभणी जिल्ह्यामध्ये सतत तीन चार दिवस झालं ढगफुटीसारखा पाऊस होत होता. अनेक शेतकऱ्याचे जनावरं वाहून गेले, संसार उद्ध्वस्त झाले. ते आपापलं सामान गोळा करायला आणि हरवलेले जनावरं सावडण्यातच शेतकरी व्यस्त असताना अधिकारी सकाळी येतात आणि मोजणीला सुरुवात करतात. शेतकरी जेव्हा एक जण फवारणीसाठी कोणतरी जात होता आणि ते म्हणले की तुम्ही कसं काय आले, ते म्हणे असं असं मोजणीसाठी. त्यावेळेस मग सगळे राऊळ पेटलं आणि त्या अधिकाऱ्याला आम्ही विचारलं, धारावर धरलं, ते म्हणे एस डी एमनं पत्र दिलं. मग एस डी एमकडे आम्ही गेलो, एस डी एमला सांगितलं की हजारो शेतकऱ्यांनी येऊन तुमच्याकडं अर्ज दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आमचे हे केलेले म्हणजे आमचा आक्षेप आहे, हरकती तिथं नोंदवलेल्या आहेत.
हा
हरकती नोंद निकाली काढण्याच्या अगोदर आमच्या शेतावर मोजणीसाठी अधिकारी येतोच कसा? त्यावेळेस मात्र त्याला बोलायला कळालं नाही. त्यांनी सांगितलं की हरकतीच्या बाबतीमध्ये आम्ही काहीच केलेलं नाही, त्या बाजूला ठेवल्यात. परंतु वरून सरकारचा रेटा एवढा जोरात आहे की त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही वारंवार मोजणीलाच जा, हरकतीचं काही हे करू नका, कारण हरकती शेतकऱ्याच्या त्यांनी सांगितलं की आम्हाला विरोधच आहे म्हणून एवढ्या काय आपण निकाली काढू शकत नाही, पण हा रस्ता करायचा आणि हा रेटच चला असं त्यांचं खाजगीमध्ये बोलणं होतं.
हम्म हम्म
म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आता पावसाचे दिवस आहेत, ह्या दिवसामध्ये जर आता मोजणीला कोणी आलं तर त्या अधिकाऱ्याला नाही तर आम्ही तुमच्याच अंगावर येऊन तुम्हालाच चांगला धडा शिकू, असं होता कामा नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही मोजणी आम्ही तुर्तास थांबवतो म्हणून.
आता तुम्ही अनेक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मांडत असता किंवा लढत असता. हे जे ज्यावेळेस अतिवृष्टीसारखा पाऊस झाला, जिथं शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यासाठी इथला जे ग्राम लेवलचे अधिकारी असतात, हे कधी बांधावर जाताना बघितलंय का तुम्ही?
आणखीन सुद्धा बांधावर एकही तलाठी, मंडळा अधिकारी, ग्रामसेवक गेलेला नाही, कृषी सहाय्यक गेलेला नाही, परंतु मोजणीसाठी मात्र तत्परतेनं ते अधिकारी यायलेत. त्यामध्ये मग भूमापकचे जे अधिकारी असतात ते शेतकरी फीस भरून तातडीची वर्ष वर्ष मोजणी घेत नाहीत, परंतु त्याच्यासोबत त्या दिवशी दोन अधिकारी मोजणीसाठी आलेले होते. हे एकीकडं मुख्यमंत्र्याचा रेटा म्हणून त्याच्या स्वप्नातला रोड म्हणून अधिकारी पळायला लागलेले आहेत आणि शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायला किंवा त्यांचे दुःख पोसायला यांना मात्र वेळ नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. आणखीनही दुष्काळाचे पंचनामे झालेले नाहीत ओल्या दुष्काळाचे.
हम्म. अ, तुमचं नाव काय आणि किती तुमची जमीन जाते?
मी मुंजाजी किशनराव लोढे, माझं बाजूचं गाव आहे, पण एक शेतकऱ्यांसाठी संवेदना म्हणून शेतकऱ्यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या संघटनेत मी काम करतो. आणि यांचं दुःख असं आहे की उद्याच्या उदरनिर्वाहाचा, शेती ह्या काही व्यवसाय नाही यांचा, तर उदरनिर्वाहाचं साधन आहे. जर साधन उदरनिर्वाहाचं निघून गेलं तर जगायचं कसं, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा टाकलेला आहे. त्यामुळे या लढ्यात मी त्यांच्यासोबत सदैव पाठीशी आणि सदैव समोर राहील.
अ, तुमचं तुमची काही शेती वगैरे जाते?
माझी शेती जात नाही, पण ह्या शेतकऱ्याच्या मदतीला म्हणून मी आलेलो आहे.
काय अडचणी येणार आहे इथं ज्यावेळेस शक्तिपीठ पीठ महामार्ग?
याच्यात बऱ्याच इनडायरेक्ट, डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली बऱ्याच लोकांच्या नुकसानी होणार आहेत.
हम्म.
पाणी साचणं, मी समृद्धी महामार्ग बघून आलेलो आहे की बाजूला काय होतं, नवीन ओढे पडणं.
हम्म. काय झालंय?
अ, म- जिथून आपण सहा किलोमीटरवरून रस्ते अ, सोडले होते पॅच, तिथून आता सध्या नदीचं स्वरूप आलेलं आहे त्याला.
हा. हा.
अ, इकडची जमीन तिकडची जमीन शेतकऱ्याला व्हायला अडचण आहे, पाईपलाईन लाईन अनेक अ, त्रास आहे.
हा. हा. तर बघू शकता की ह्या परभणी जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत आणि या पॉइंट आहे की इथून शक्तिपीठ महामार्ग जातोय, तर या शक्तिपीठ महामार्गामुळं या जमिनीचं नुकसान होणार आहे. जमिनीचा जो काळी जमीन आहे तर याच्यामध्ये जे पाणी साचणार आहे किंवा त्याच्यामुळं जे नुकसान होणार आहे आणि इथला शेतकरी भूमिहीन होणार आहे आणि याच्यामुळं ह्यांच्याकडे जे छोटे छोटे जे शेतीचे तुकडे आहेत त्याच्यामुळं त्यांचे जे भविष्यातलं उदरनिर्वाहाचं साधन आहे ते यांच्यापासून यांना यांचं राहणार नाहीये. त्याच्यामुळं त्या शेतकऱ्यांनी सांगितल्यासारखं की त्यांना भविष्यात पुणे मुंबईला देखील जावं जावं लागू शकतं. तर कुठेतरी सरकारनं या देखील गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की एकीकडे शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार म्हणत असताना देखील अतिवृष्टीसारख्या अतिवृष्टीसारखे जे संकट, आसमानी संकट ज्यावेळेस शेतकऱ्यावर येतं त्यावेळेस तत्परतेने जे त्यावेळेस निर्णय घेणं गरजेचं आहे किंवा पंचनामे करणं गरजेचं आहे, ते जेवढं त्यांनी करतात तर त्याच्यापेक्षा तत्परता इकडे दाखवतात आणि कमीत कमी संकटाच्या वेळेस तरी अशी कुठली तरी त्यांनी गोष्ट करायला नाही पाहिजे असं शेतकऱ्यांचं एकंदरीत मत बोलण्यावरून दिसतंय. तर तुम्ही तुम्हाला तुमच्याही भागातून शक्तिपीठ महामार्ग जात असेल किंवा शक्तिपीठ महामार्गामुळे काय फायदे तोटे असू शकतात हे तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.